दावोसमध्ये महाराष्ट्राचे 3 लाख कोटींचे करार, होणार 2 लाख रोजगारांची निर्मिती. स्वित्झर्लंडमधील दावोसमध्ये सुरू असलेल्या जागतिक आर्थिक परिषदेत 2 दिवसात महाराष्ट्राने 3,10,850 कोटीचे सामंजस्य करार केले. उद्या 42,825 कोटींचे करार होत आहेत. अशा रीतीनं 3,53,675 लाख कोटींचे विक्रमी सामंजस्य करार केल्याची माहिती मुख्यमंत्री eknathshinde यांनी दिली. तसेच 1 लाख कोटींच्या गुंतवणुकीत उद्योगांनी स्वारस्य दाखवले असल्याचे, राज्यावर जागतिक उद्योग आणि गुंतवणूकदारांचा विश्वास वाढलेला आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी त्यांचे आभारही मानले आहेत. या करारामुळे राज्यात 2 लाख इतक्या मोठ्या संख्येने रोजगार निर्मिती होणार आहे. सामंजस्य करार केवळ कागदावर न राहता त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी जलद गतीने करण्याचा आमचा भर आहे. गेल्या वर्षी दावोस येथे झालेल्या करारांपेक्षा यंदा अधिक गुंतवणुकीचे सामंजस्य करार होत आहेत. उद्योगपूरक, कुशल मनुष्यबळ आणि झटपट निर्णय घेणारे लोकाभिमुख राज्य अशी महाराष्ट्राची प्रतिमा जगभरात असल्याचं या ठिकाणी जाणवल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.